श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजची सुरुवात आपण स्वामींच्या दर्शनाने करायची आहे. तर सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा विषय खूप छान आहे ब्लॉगमधला आणि एक मी सर्व बायकांना एक छान असा सल्ला देणार आहे आणि ज्यांना माहिती नसेल त्यांनी सु त्यांनासुद्धा माहिती होईल आणि खूप माहितीपूर्ण असा व्हिडिओ होणार आहे. तर सर्वांनी नक्की पहा आणि ला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये कुठेही काय वाटलं तर कमेंट करायलाही विसरू नका. तर स्वामींना हा ड्रेस मी ब्लाऊज पीसपासून शिवलेला आहे. तर देवपूजा कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता पुढे म्हणजे परीच्या पप्पांनीच आज देवपूजा केलेली आहे आणि फक्त रांगोळी. गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि आता एक पहिली मशीन लावून घेतलेली आहे आणि आता ती कपडे वाळत घातल्यानंतर दुसरी मशीन लावायची आहे आणि आता सकाळची सुरुवात झालेली आहे. तर ब्लॉग सर्वांनी कंटिन्यू पहा. तर सकाळची सुरुवात मी पहिली मशीन लावलेली आहे का तर मी काल माझे चुलते एक्सपायर झाले होते, त्यांची भरणीचा कार्यक्रम होता, त्यासाठी गेलेले होते. तर त्यामुळे कपडे वगैरे एक्स्ट्रा जास्त साठले होते. तर ती मी आता पहिली सकाळी एक मशीन लावून घेतली होती आणि त्यानंतर दुपारची एक मशीन होणार होती. तर दोन मशीन माझे झालेत आज दिवसभरात आणि खूप कपडे पडले होते आणि कलरचं कामही संपत आलेलं होतं आणि अजून दोन रूम राहिलेले आहेत, पण ते आत्ताच नाही करायच्या, तर त्यानंतर मी करणार आहे आणि ते करतानाही तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि पूर्ण कलर झाल्याशिवाय आपले होम टूर मी करणार नाही. पूर्ण आपलं घर कसं आहे ते तुमच्यावर मी नक्कीच शेअर करणार आहे. तर मी सकाळी सकाळी एक मशीन जी झाली होती त्याची कपडे वाळत घालत होते. त्यानंतर मी पीठ मळायला घेतलं होतं आणि स्वयंपाक वगैरे म्हटलं करून घ्यायचं. तर मला थोडंसं जरा बाहेर जायचं होतं आणि ते बाहेर का जायचं होतं तेही तुमच्याबरोबर नक्की सांगणार आहे मी तुम्हाला. तर आता चहा वगैरे ते परीच्या पप्पांना वगैरे आम्ही दोघांनी चहा घेतला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. मी स्वयंपाक वगैरे झाला आणि स्वयंपाक झाल्यानंतर बाकीचं काम खूप होतं. आणि आजचा मी महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे मी आता तुमच्यावर शेअर करत आहे. तर आपण जे कुठलं काय ना चार पैसे कमवतो तर त्यातले आपल्याला दोन पैसे आपल्या स्वतःची बच बचत म्हणून करायची आहे. तर मी माझी बचत म्हणून मी सोनाराची भिशी लावत असते. तर आता माझी दुसरी भिशी आहे आणि पाचशे रुपयाची भिशी जरी लावली आपण तर शेवट आपल्याला त्यांचे पाचशे रुपयाचे मिळतात. तर ही भिशीचा प्रकार खूप छान आहे, म्हणजे मला तर आवडतो. आणि असं करूनच आपल्याला होणार आहे. एकदम आपण कधी पैसे साठणार आणि कधी आपण घेणार, त्यापेक्षा भिशी स्वरूपात आपण जर पैसे इन्व्हेस्टमेंट केले आणि कधीसुद्धा सोन्यामध्येच इन्व्हेस्टमेंट करावे अशी मला तरी वाटतं. आणि तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि भिशी हा प्रकार बायकांमध्ये पण करता येतो, आपल्या एक दहा बायका बारा बायका असं करून तशी भिशी करता येते, पण त्या खात्रीशीर बायका असेल तरच आपण तशी भिशी लावू शकतो. पण सोनाराची भिशी कशी आहे की आता आपण लेडीजनी असे मिळून जर भिशी लावली तर ते पैसे आपले एकदम मिळाले ते एकदम खर्चून जाणार आहेत. तर आपण तसे म्हणले तर आपण सोनाराची भिशी लावली तर आपले ते पैसे म्हणजे कुठला ना कुठला थो छोटासा काय ना पण दागिना होऊन जातो आपला. आणि असं आपण आवर्जून कुठलाही दागिना करत बसत नाही आणि आपल्याकडे तेवढे पैसेही राहत नाही. त्यामुळे छोटी एक गुंतवणूक म्हणून तुम्ही हे करू शकता. तर मी आता पत मला तर हे आवडतं म्हणून ही स्कीम मी करत असते.
सर्व बायकांना माझं हेच सांगणं आहे की तुम्हीही असं नक्की करून पहा आणि तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि आता मी माझा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आम्ही दोघंजणं आहेत त्याच कंडिशनमध्ये मी निघालेली होते आता. आता मला घरी येऊन ब्लाऊज एक अर्जंट द्यायचा होता, त्यामुळे मी पटकन आवरला आणि चालले होते. तर परी बसली ती दुकानामध्ये अभ्यास करत आणि मी एक अर्धा तासात येणार होते, त्यामुळे परी या दुकानावर लक्ष देत बसली होती. आणि कस्टमर आले तरी परी देऊ शकते आणि छानपैकी कुणाचं दिलं वगैरे तर ते लिहून ठेवते ती. तशी परी खूप हुशारच आहे माझी. आणि आता आम्ही तिथं दुकानामध्ये पोचलो होतो आणि दुकान तुम्हाला दाखवते जवळ, ते छोटंसंच आहे दुकान ते, पण ते सोनार खूप चांगले आहेत. म्हणजे आमचं बरंच बऱ्याच दिवसापासून मी त्यांच्याकडे छोटं जरी वस्तू असली तरी मी त्यांच्याच दुकानात घेत असते. आणि एक आपले एक ओळखीचे सोनार असावं असून द्यावं, एक डॉक्टर ओळखीचे असून द्यावं, म्हणजे मला तर माझं आमचं तर तसंच असतं. आणि त्या सोनार त्यांच्याबरोबर माझ्या गप्पा चालल्या होत्या, तर खूप चांगले आहेत ते ते दादासुद्धा. आणि मी त्यांच्याकडेच भिशी लावलेली. आता माझ्या मला वाटते दोन वर्ष झालं मी त्यांच्याकडे भिशी लावते आता. तर मला खूप छान असा तर मला छानपैकी असं त्यांचा अनुभव आलेला आहे. आणि तुम्हाला ही माझी बचत करण्याची स्कीम कशी वाटली ना, अजून माझ्याकडे खूप असे छान छान असे उपाय आहेत बचत कशी करायची ते, तर तो ब्लॉग तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग कसा वाटला आणि पाठीमागं जो आवाज येत आहे मी बोलताना तर तो पावसाचा आवाज आहे, तो सगळ्यांनी इग्नोर करा. तर चला भेटूया उद्या, बाय.